नमस्कार, मी शिवाजी कांबळे, SK news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध इतिहासकार, विचारवंत, लेखक प्राध्यापक मा. म. देशमुख यांचे बुधवारी निधन झाले. हा पुरोगामी चळवळीसाठी मोठा धक्का होता. नागपूरच्या कोतवाल नगरमधून सहकार घाटापर्यंत अंत्ययात्रा काढण्यात आली. या अंत्ययात्रेमध्ये त्यांच्या मुलींनी त्यांच्या पार्थिवाला खांदा देऊन आणि त्यांच्या पार्थिवाला अग्नी देऊन त्यांचा वैचारिक वारसा जपण्याचं एक मोठं काम केलेलं आहे. एक नवा आदर्श त्यांनी घडवला आहे. या संदर्भामध्ये एक महत्त्वाची बातमी आपण पाहूयात. महाराष्ट्रातील ज्येष्ठ इतिहासकार, लेखक, विचारवंत, बहुजन परिवर्तनवादी चळवळीचा आवाज प्राध्यापक मा. म. देशमुख यांचे 19 मार्चच्या पहाटे 3 वाजून 15 मिनिटाला हृदयविकाराने निधन झाले. ते 89 वर्षाचे होते. पुरोगामी महाराष्ट्रासाठी ही धक्कादायक बातमी होती. त्यानंतर महाराष्ट्रातच नव्हे तर देशभरातून सोशल मीडियातून शोक व्यक्त केला जाऊ लागला. प्रस्थापित सनातनी व्यवस्थेला आपल्या लिखाणातून हादरे देणारा एक निर्भीड इतिहासकार गेल्याचे दुःख व्यक्त केले जाऊ लागले. बहुजन नायक कांशीराम यांचे ते सहकारी होते. मराठा सेवा संघ, संभाजी ब्रिगेड, छात्रभारतीसारख्या अनेक संघटनांचे ते वैचारिक आधारस्तंभ होते. मध्ययुगीन भारताचा इतिहास हा त्यांचा ग्रंथ वादग्रस्त ठरला. तेव्हा ते जिवंत असतानाच प्रतिगाम्यांनी नागपुरातून त्यांची प्रेतयात्रा काढली होती. या यात्रेला पुरोगामी कार्यकर्त्यांनी रोखून त्यांची प्रेमयात्रा काढली. प्राध्यापक मा. म. देशमुख यांनी बहुजन जागृतीसाठी शिवशाही, सन्मार्ग, राष्ट्रनिर्माते, मनुवाद्यांशी लढा, रामदास आणि पेशवाई, मराठा कुणबी दशा आणि दिशा, बहुजन समाज आणि परिवर्तन, शिवराज्य, साहित्यिकांची जबाबदारी, शनिवारवाडा बाकी आहे, मराठ्यांची शौर्यगाथा अशा अनेक ग्रंथांचे त्यांनी लेखन केले. शिवाय महाराष्ट्रभर त्यांनी व्याख्याने देऊन बहुजन समाजाची जागृती केली. अखेरच्या श्वासापर्यंत सामाजिक परिवर्तनासाठी लढत राहणारे प्राध्यापक मा. म. देशमुख यांची अंत्ययात्रा नागपूरच्या कोतवाल नगर इथून त्यांच्या राहत्या घरापासून काढण्यात आली. देशमुख यांच्या पार्थिवाला खांदा देऊन आणि सहकार नगरच्या घाटावर अग्नी देऊन त्यांच्या मुलींनी त्यांचे वैचारिक विचार अजरामर ठेवत नवा आदर्श घडवून दिला. देशमुख सर शरीराने जरी आपल्यातून गेले असले तरी विचाराने ते सदैव आपल्यासोबत असणार आहेत. प्राध्यापक मा. म. देशमुख सरांच्या एका गाजलेल्या भाषणांची झलक आपण प्रत्यक्ष पाहूयात.
पहिलं यज्ञामध्ये गायी मारल्या आणि खाल्ल्या आणि आता गोमाता की जय म्हणतात. बुद्धाला विरोध केला आणि मग अवतार मानलं. रामाला विरोध केला, परशुरामाने विरोध केला रामाला आणि आता जयराम श्रीराम म्हणू लागलेत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाला विरोध केला, एकही पंडित महाराष्ट्रामध्ये मिळाला नाही आणि आता जय शिवाजी म्हणतात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा किती छळ केला ते तुम्हाला माहिती आहे आणि आता बाबासाहेबांची पूजा करायला लागतं शंकराचार्यापासून. हे ओळखा तुम्ही, हे कारस्थान कोणतं आहे? या शेतकरी, कष्टकरी, कुणबी, तेली, माळी, बौद्ध, मुस्लिम या बहुजन समाजाला गाडण्याचे हे कारस्थान आहे. यांच्या या अंधश्रद्धांमध्ये आणि देवधर्माच्या मायाजाळात तुम्ही येऊ नका, लक्षात ठेवा. शिवाजी महाराजांचं असं एक धोरण नव्हतं आणि त्यासाठी हे लक्षात ठेवा की बुद्धांनी, शिवाजी महाराजांनी नंतर हा समाज वर उचलण्यासाठी लढा दिला. शिवाजी महाराजांनंतर इंग्रज आले. इंग्रजांनी सुद्धा आपण दिसलो नसतो, हे शिकलेली मुलं दिसतात आपली. इंग्रज आले नसते तर दिसलो नसतो, कारण शिक्षणाचा अधिकार जो होता तो फक्त ब्राह्मणांना होता. ब्राह्मणांच्या स्त्रियांना सुद्धा शिक्षणाचा अधिकार नव्हता. ब्राह्मणांच्या स्त्रियांना महात्मा फुले शिकायला लागले तर त्यांच्याच कुलकर्णी नावाच्या ब्राह्मणाने त्यांच्या बापाकडे कंप्लेंट केली, म्हणे मुलगा बिघडतो, धर्म बुडतो. बापानी महात्मा फुलेंना कॉलेजमधून, शाळेमधून काढलं आणि एका मुस्लिम आणि एका ख्रिश्चन विद्वानांच्या आग्रहामुळे पुन्हा टाकलं, म्हणून महात्मा फुले दिसले. हे लक्षात ठेवा. शिक्षण तुम्हाला घेऊ द्यायचं नाही आणि शिक्षणही घेतलं तर ती सुविद्या नसेल, ती कुविद्या असेल. कुविद्या कशी? तर ती अंधश्रद्धेच्या गटारामध्ये मलिन झालेली अशी विद्या. अंधश्रद्धा कशी? एक डॉक्टर माझी वहिनी रस्त्यात भेटली, चांगली प्रोफेसर आहे मोठ्या पदावर, आणि नवरा बायको आम्ही जात होतो, नवरा बायको मला मुद्दाम म्हणते, देशमुख साहेब मी देवळातून आले, मुद्दाम सांगते देवळातून आले. मी म्हटलं वहिनी देवाला काय मागितलं? हेच मागितलं ना, हे देवा माझा दवाखाना चांगला चालू दे. आणि दवाखाना चांगला चांगला केव्हा? जास्तीत जास्त लोक बिमार पडले तेव्हा. हेच मागितलं का? आणि देवानी लोकांना बिमारच पाडलं नाही तर दवाखाना चालेल का? तू तर असं म्हटलं पाहिजे की हे देवा हा बिमार पडला ना तू कसा नेतो तर पाहतो, चॅलेंज आहे, इंजेक्शन देते. हिंमत पाहिजे. पण यांचं नॉलेज कमी पडतं, मग हे देवाच्या नावाने ईश्वराची कृपा असेल तर अरे तू कशासाठी आहेस? मग ईश्वराकडेच नेलं असतो, तुझ्याकडे स्वाधी कशाला आणलं? तुझं नॉलेज कमी पडतंय आणि म्हणून तुम्ही बोंबा मारता देवाच्या नावाने.
हा देव हा देवानी माणूस निर्माण केला नाही, वस्तुस्थिती अशी आहे की माणसानंच देव निर्माण केला. तुम्ही विश्वास ठेवू नका, तुम्ही विचार करा, तुम्ही विचार करा हे मी सांगितलेलं आहे. माझा आग्रह नाही, माझा आग्रह नाही, परंतु देशमुख नावावर जाऊ नका. एका अतिशय गरीब कष्टकरी शेतकऱ्याचा मुलगा आहे आणि विद्येची कास धरल्यामुळे आज आम्ही सगळे कुटुंबाच्या कुटुंबात 50-60 हजार सगळ्यांची सॅलरी धरली तर येते. असं काही शिक्षण विद्या देवबापा करत बसलो असतो तर एखाद्या शेतामध्ये कोणाच्या म्हशी चारत बसलो असतो. आम्ही प्रतिष्ठा मिळवण्यासाठी पंढरीला जातो आणि गावात पंक्ती उठवतो, तोच पैसा मुलाच्या शिक्षणावर खर्च करीत नाही, त्याला ट्युशन लावत नाही, त्याचं चांगलं पुस्तक त्याला घेऊन देत नाही. आम्हाला प्रश्न पडतो की आमचे हे 33 कोटी देव आम्ही कुणबी तेली माळी हे 33 कोटी देवाची पूजा करतोय आणि हा आमचा बौद्ध समाज, हा बौद्ध समाज पुढे गेला, खूप पुढे नाही गेला पण पुढे गेला सगळे मान्य करतात. हा पुढे गेला हे सगळे मान्य करतात. बौद्ध सुधारले, प्रगत झाले, खूप नाही गेलेत, पुष्कळ मागे आहेत अजून, पण इतरांच्या मानाने कुणबी तेली वगैरे मराठ्यांच्या मानाने पुढे गेलेत ते. पण ते पुढे का गेले याचा विचार नाही करत आम्ही. अहो या बौद्धांनी हे 33 कोटी देव सोडून दिले, तो यांचं तर वाटोळं व्हायला पाहिजे होतं, पण ते पुढे गेलेत. अरे कोणता त्यांचा पावरबाज महापुरुष होता, त्यांचं ऐकल्यामुळे ते पुढे गेले, याचा विचार करा. आणि ते पावरबाज महापुरुष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, त्यांच्या शिक्षणाला मराठा कुणब्यांचा राजा छत्रपती शाहू महाराज यांनी मदत केली. हे बाबासाहेब महापुरुष ज्यांच्या शिक्षणाला आमच्या राजाची मदत झाली ते जागतिक कीर्तीचे महापुरुष झालेत, याचा आम्हालाही अभिमान पाहिजे. परंतु इथल्या उच्च वर्गाने बाबासाहेबांबद्दल आमच्या मनामध्ये आकस निर्माण केलाय, तिरस्कार निर्माण केलाय. कारण आम्ही एक होऊ नयेत, आम्ही सगळ्या जातीतले लोक एक होऊ नयेत, आणि एक झालो तर ते दिल्लीची सत्ता आम्ही आपल्या मनासारखे तिथे कायदे करू शकू, हे होऊ नये यासाठी हे कारस्थान आहे.